सफाळे ग्रामीण विद्या विकास वर्धिनी मंडळाच्या इंग्रजी माध्यम आगरवाडी शाळेतील विद्यार्थ्यांनी आषाढी एकादशी निमित्त आगरवाडी गावामध्ये दिंडी काढली.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण.
आगरवाडी ग्रामस्थांना साक्षात श्री विठ्ठल आणि रखुमाईचे दर्शन घडवून पंढरीच्या वारीचा अनुभव घेता आला. श्री विठ्ठल रखुमाईच्या आणि श्रीराम मंदिराच्या बाहेर वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आले. भजन, कीर्तन, टाळ यांनी वारी बहरून आली. ज्ञानोबा माऊली तुकारामाच्या गजराबरोबर आगरवाडी ग्रामस्थांना पर्यावरणाचा देखील संदेश देण्यात आला. शाळेचे सेक्रेटरी PT Patil sir, मुख्याध्यापिका रुपाली भोईर मॅडम यांच्यासह विशेष मेहनत घेणारे शिक्षक मॅडम प्रणय पाटील सर, दर्शन सातवे मॅडम आणि मेघना भोईर मॅडम तसेच सर्व सहकारी शिक्षकांचा देखील सहभाग दिसून आला. पालकांचा सहभाग देखील यावेळी उत्स्फूर्तपणे दिसून आला. या दिंडीमार्फत ग्रामस्थांना तुळशीचे झाड वाटप करण्यात आले. प्रतिनिधी गोवर्धन बिहाडे, NTV news Marathi, Palghar.